किती वेगळ्या पद्धतीने धर्म शिकवते ऐका. सर्व समावेशकतेने राहा, पूर्ण पृथ्वीला कुटुंब समजून राहा. अखिल मानव जात मानवतेचाच एक ग्रेट धर्म आहे. तो मानव धर्म विश्वात किती सुंदर आहे. अंधश्रद्धा जीवनात आत्मसात करू नका. ज्ञानी बना. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. There is nothing pure than knowledge. ज्ञानासारखं श्रेष्ठ विश्वात काही नाही, हे भगवद्गीता सांगते. म्हणून ज्ञानी बना, हुशार बना, स्वाभिमानी बना. हे भगवद्गीतेचं अलौकिक तत्वज्ञान. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. O Sanjay, after my sons and the sons of Pandu assembled in the place of pilgrimage and Kurukshetra desiring to fight, what did they do? Kim akurvata Sanjay? That time Sanjay said, Drishtva tu Pandavanikam Yudam Duryodhanastada Acharya Upasangamya Raja Vachanam Abravit. After looking over the army arranged in the military formation by the sons of Pandu King Duryodhana went to his teacher and spoke the following words. भगवद्गीतेचा प्रारंभ यत्र योगेश्वर कृष्ण, ध अक्षराने भगवद्गीतेचा प्रारंभ आहे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा तत्र श्रीर्विजय भूतिर ध्रुवानी. कीर्तनच नाव देत आहे, कारण धर्माचं विवेचन आहे म्हणून. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तने सिद्धी केले. हे तर माझे जे बोलले ते पायी पण किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी केले. धर्मेन कीर्तनम धर्म कीर्तनम, धर्माय कीर्तनम धर्म कीर्तनम, धर्मात कीर्तनम धर्म कीर्तनम, धर्मस्य कीर्तनम धर्म कीर्तनम, धर्मे कीर्तनम धर्म कीर्तनम. धर्माने केलेलं कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन, धर्माकरता केलेले कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन, धर्मासाठी केलेले कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन, धर्माचं केलेलं कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन, धर्मामध्ये केलेलं कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन, धार्मिक पुरुषाने केलेलं कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन, धार्मिक ठिकाणी केलेलं कीर्तन म्हणजे धर्म कीर्तन. किती व्याख्या तुमच्या समोर ते ठेवू का? एवढं धर्म कीर्तन. आणि त्या धर्मकीर्तनाला ज्ञानेश्वरी म्हणून ज्ञानोबांच्या समकालीन उत्तरकालीन संतांनी उद्घोष केला. त्या ज्ञानेश्वरीचा जर आपण स्टडी केला तर संत जन्माला येतात. ज्ञानेश्वरीचा जर यथोचित अभ्यास केला, ज्ञानेश्वरीच्या कुशीमध्ये जर आपण गेलो, तिला जर आपली आई बनवलं तर तुम्ही संत म्हणून जन्माला येताय. जनाबाई वर्णन करताय.
वा वा वा. महाराजांचं गाव शिंगोरीवर का तुम्ही तिकडचे असता असं सांगून ठेव. भीमराव महाराज शास्त्री, दराडे शास्त्री महाराज. ज्ञानेश्वरीचा अभ्यास केल्यानंतर संत होता येतं हे जनाबाई स्पष्टतेने बोलतात. मग संत अभंगाला सुद्धा व्यवस्थित पद्धतीने न्याय द्यायचा आहे. अभंग मुक्ताबाईंचा आहे, कूट या प्रकरणातील आहे. अभंग थोडासा अवघड आहे ही गोष्ट निश्चितच आहे. कूट या प्रकारातील सगळे अभंग अवघड असतात आणि खूप गोड कुटाचं चिंतन करणारे आणि खूप सुंदर पद्धतीने कूट अभंगावरती विवेचन करणारे रामकृष्णानंदजी सरस्वती महाराज माझ्यासमोर बसलेले आहेत. वहाळ फार काही लांब नाही ते आपल्या कार्यक्रमाचं, त्यांच्याच भूभागामध्ये आपला कार्यक्रम सुरू आहे. ज्ञानेश्वरीचा अभ्यास करून संत पदापर्यंत जाता येत आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ग्रंथ डोक्यावरती घेतला, जगाला सांगितलं मला पूज्य मानायचं नाही, ज्ञानेश्वरीला पूज्य माना. ऑर्डर देऊन टाकली आणि ती ऑर्डर फॉलो केली पहिल्यांदा जनाबाई महाराजांनी. माऊलींचं तर दर्शन घ्यायचंय, पण त्याच्याबरोबर आपल्या ज्ञानेश्वरी सुद्धा वाचायची. जनाबाई बोलतात ज्ञानेश्वरी वाचायची. मोजतायत. काही वेळामध्ये तुम्हाला जावं लागेल. डॉक्टरने वरती हात केले, जवळचे माणसं म्हणतात आम्ही करोडो रुपये ठेवतो, बाबाला जाऊ देऊ नका. बाबाला कळून चुकलं होतं. जवळच्या माणसाला ज्ञानेश्वरी वाचायला सांगितले, स्वतः ज्ञानेश्वरी वाचले. 7 अध्याय कंप्लीट झाले. 8वा अध्याय नाथा होता शेजारी, त्याला वाचायला लागले, नाथा ज्ञानेश्वरी वाच. ज्यावेळेस 8वा अध्याय वाचला, 98 क्रमांकाच्या ओळीवरती नाथा आला का झाकले गतीचा दिवा नेने काय झाले केधवा, या रीती जो पांडवा देह ठेवी ही ओवी बाबांनी ऐकली. ज्ञानोबा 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 म्हणून भगवान बाबांनी रुबी हॉल मध्ये पुन्हा देह ठेवून दिला. बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली, आकाशवाणीवरून गेली. भगवान बाबा ब्रह्मलीन झाले. एखाद्या बांध्याला पेंडीचा जसा आळा सुटावून वाऱ्याच्या दिशेने ती पेंडी जशी ते तृण जसं भटकत जावं उडावं, समाजाची अशी अवस्था झाली, कोणी वेळासारखं पडतंय, कोणाला काही सुचत नव्हतं. बाबा गेले, बाबा गेले, ही बातमी सुद्धा ऐकायला एवढी अचानक. जसं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब 2014ला गेले, सकाळची ती बातमी आली, कळालं नाही की मुंडे साहेब गेले, मुंडे साहेब गेले. जसा आघात झाला तसाच पद्धतीने भगवान बाबा गेले, असा केवढा मोठा आघात. पार्थिव शरीर पाथर्डीला आलं आणि बाबांचं शरीर घेऊन जाते, कोणी अंगावर सोनं, महिला सोनं टाकत होत्या, कोणी पैसे टाकत होते. जमा करता करता गोण्या भरायला लागल्या पैशाने. एवढं सोनं, एवढं पैसे जमायला सगळेजण म्हणत होते, बाबा आमचं सर्वस्व घ्या, पण तुम्ही आम्हाला दर्शन द्या, तुम्ही उठा. पण नियतीचा नियम, जे आले त्यांना जायचं. राम कृष्ण गेले, माऊली गेले, तुकोबाराय गेले. शरीर भगवान गडावरती आणलं. भीमसेन महाराज त्यांचे लाडके शिष्य, तिथं समाधी दिली, भीमसेन महाराजाला उत्तराधिकारी बनवलं. आज भगवान बाबांनी 65 पासून 69वी पुण्यतिथी संपन्न होते. वामन भाऊंचं सुद्धा जीवन असंच. पौष वद्य प्रतिपदा, यावर्षी मकर संक्रांत. वामन भाऊनी विचारलं, डॉक्टरांनी सांगितलं फक्त 6 तास जगणार आहे. वामन भाऊ म्हटले आज तिथी कोणती आहे, मला जायचंय. ते म्हटले आज पौष वद्य प्रतिपदा आहे. ते म्हटले आज जाणार नाही का, आज माझ्या भगवान बाबांची पुण्यतिथी, आज मी जाणार नाही. या डॉक्टरांनी सांगितलं होतं पुण्यातला सगळ्यात ग्रेट की बाबा शेवट, भाऊ तुमचं शेवट आहे, म्हणजे 6 तासाच्या वर तुम्ही 1 मिनिट सुद्धा करणार नाही. तिथून पुढे प्रतिपदा गेली, द्वितीया गेली, तृतीया गेली, चतुर्थी गेली, पंचमी गेली, षष्ठी गेली, सप्तमी गेली, अष्टमी आली आणि 8व्या दिवशी ज्यांनी ते देह ठेवला ते वैराग्यमूर्ती वामन भाऊ महाराज. 21/1/1974 भाऊ गेले, बाबाही गेले. भाऊंची शक्ती, भाऊंची ताकद, भाऊंची दिव्यता.